तुमचं नाव सांगा पूर्ण.
प्रदीप पुंडलिक जगदाळे, आस्था एजन्सी, सातारा.
बरोबर. तुमच्याकडे काय काय प्रोडक्ट असते?
आपल्याकडे गायींसाठी लागणारे सर्व, म्हणजे जनावरांच्या गोठ्यासाठी लागणारे, शेळ्या मेंढ्यासाठी लागणारे गव्हाणी, जनावरांच्या गोठ्यासाठी लागणारे मिल्किंग मशीन, मॅट, कडबा कुट्टी मशीन, दूध बॉटल्सपासून सर्व जे पाणी पदार्थासाठी बाउल्स, ऑल गोट्याचं सर्व साहित्य, फोगर वगैरे सर्व.
आता हे तुम्ही या लोणंदच्या बाजारामध्ये गव्हाणे आणल्यात, त्यांचा अंदाज काय किमती राहतील?
ही साहेब राहतात 2200 रुपये मोठी गव्हाण घेतली तर, छोट्या घेतल्या तर 2100 रुपये, 1200 रुपयाला राहतात.
होय. आता हे जे मोठे आहेत किती शेळ्या खाऊ शकतो अंदाज?
त्यामध्ये कमीत कमी 16 ते 18 शेळ्या खातात.
खाते. आणि बॅरलच्या म्हणजे गंजायचं वगैरे काय प्रॉब्लेम नाही?
बॅलरच्या गंजायचा वगैरे काय प्रॉब्लेम नाही.
हम्म.
उद्या भविष्यात कधी बॅलर जरी खराब झाला तरी तो बदली करता येतो.
हा.
हे लॉंग लाईफ चालतात.
होय, बरोबर. आणि याची किंमत काय सांगितली आपण?
ही सरासरी 2200 रुपयापासून मोठी साईज जसं पाहिजे असेल आपण असं बनवून पण देतो.
हा.
ही छोटी घेतली तर 1200 रुपयाला येते.
बरोबर. किमतीत ज्यावेळेस क्वांटिटी असेल त्याच्यावर तुम्ही करणार असं थोडंफार आहे.
हो, क्वांटिटीवरती कमी जास्त करते.
मोबाईल नंबर आहे का सांगा.
मोबाईल नंबर 9594167599.
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, संपर्क नक्की करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बाजारामध्ये गर्दी आहे, त्यांचा कस्टमर येत आहे, तर आपण त्यांचा व्हिडिओ अपलोड करू लवकरच.